भगवान इंद्र आहात, याचक वेशात आलेला आहात आणि तुम्ही माझी कवचकुंडलं मागायला आलेले आहात आणि मला हे सुद्धा माहिती आहे की ही कवचकुंडलं दिल्यानंतर कुठलाही योद्धा माझा पराभव करू शकेल. मी तुम्हाला माझी कवचकुंडलं देतो, पण माझ्यासाठी दोन गोष्टी करा. इंद्र म्हणाला, सांग काय? म्हणाला, पहिली गोष्ट तर ही कवचकुंडलं काढल्यानंतर माझं शरीर जे विद्रूप होईल, कवच म्हणजे काय हो, त्वचेवर त्वचा है ना, ती काढल्यानंतर माझं जे शरीर विद्रूप होईल, माझ्या सौंदर्याला बाधा येऊ नये असं काहीतरी कर, तिथे जखमा होऊ नको देऊ. इंद्र म्हणाला, ठीक आहे, मंजूर. म्हणे दुसरं मला एक तरी अशी शक्ती दे की ज्याच्या आधारे मी माझ्या एका शत्रूचा गॅरंटेड विनाश करू शकेल, त्याला निश्चित मारू शकेल. भगवान म्हणाले, ठीक आहे, तुला वासवी शक्ती देतो. आणि असं म्हणून भगवंतांनी त्याला वासवी शक्ती दिली. मग हा तक्षक त्याला इतिहास सांगतो, हा सगळा अभ्यास करून आला होता. म्हणाला, इंद्र तुझ्याकडे आला होता आणि त्यांनी तुला वासवी शक्ती दिली आणि हे माहीत पडल्याबरोबर त्या काळ्याने काय केलं माहीत आहे? भगवान गोपालकृष्णांनी त्यांनी तुझी ती शक्ती हिरावून घेतली, माया निर्माण केली. भीमाच्या पुत्राला तिथे आणून त्यांनी ही शक्ती त्याच्यावर वापरायला लावली. आणि तूही काय रे मूर्खा, लई शहाणा आहेस तू, एका साधारण बाणाने तू त्याला नष्ट करू शकला असतास, तिथे तू ही शक्ती वापरलीस. म्हणजे क्रिकेटच्या भाषेत जर सांगायचं झालं तर तुझा पडला नो बॉल आणि पांडवांना मिळाली फ्री हिट. तिथे तू तुझं हे अस्त्र गमावलंस आणि आता तुझ्याजवळ काहीच शिल्लक नाही आहे, आता तू काय वापरशील? मग कर्ण जाग्यावर आला. मग कर्ण जाग्यावर आला आणि त्याला समजलं की अरे हा जे बोलतोय ना ते खरं आहे. आणि मग म्हणून मग त्यांनी तो बाण उचलला, आपल्या धनुष्याला लावला आणि आपला अहंकार बाजूला ठेवून त्यांनी तो बाण सोडला, ज्या बाणावर तक्षक पुत्र होता. आणि आता अर्जुनाचा विनाश ठरलेला. हा बाण अर्जुनाचा वेध घेणार हे निश्चित. बाण उजाला देख किशन जी, बाण उजाला देख किशन जी, अब नहीं अर्जुन बचता. निघाला बाण, अर्ध्या मधात आला.
कोणाला काहीच कल्पना नाही की हा बाण काय आहे, या बाणाने होणार काय. पण भगवान गोपाल कृष्ण होते, त्यांनी बघितलं हा बाण साधा सुद्धा नाही आहे, हा बाण म्हणजे माझ्या अर्जुनाचा काळ आहे. अहो, ज्या अर्जुनाच्या कणाकणात रोमारोमात भगवान गोपाल कृष्ण होते, का बरं त्याच्या रथावर सारथी म्हणून आले हो भगवंत? प्रेम होतं. त्यांच्या लक्षात आलं की हा बाण माझ्या अर्जुनाचा घात करणार आहे. बाण उजाला देख किशन जी, अब नहीं अर्जुन बचता. आता अर्जुन वाचणं कठीण आहे. हा बाण जर अर्जुनाच्या कंठापर्यंत पोहोचला ना तर माझा अर्जुन संपला. बाण उजाला देख किशन जी, अब नहीं अर्जुन बचता, यही जान कर अश्व बिठाया. ओळखलं, आता काही खरं नाही. यही जान कर अश्व बिठाया, रथ के भूपर ऐसा रामा, राजा राम कहो. ओळखलं भगवंतानी की आता हा बाण माझ्या अर्जुनाचा वेध घेणार आहे. भगवंतानी काय केलं माहिती आहे? अर्ध्या रस्त्यापर्यंत बाण आलाच होता, त्यांनी आपल्या हातातल्या चापकानी एक असा इशारे वजा फटका आपल्या घोड्याच्या पायावर मारला. आणि ती घोडी पण भगवान गोपालकृष्णाची घोडी हो, त्यांना पण इशारा समजला. त्या घोड्यांनी दोन्ही पाय दुमडून ती घोडी खाली बसली आणि भगवंतांनी पूर्ण ब्रह्मांडाचा भार आपल्या रथावर टाकला आणि तो बाण जो इथे लागणार होता तो अर्जुनाच्या मुकुटाचा वेध घेऊन निघून गेला. अर्जुनाचा मुकुट खाली पडला, केश संभार मोकळा झाला आणि कोणाला कळलं सुद्धा नाही काय झालं. सगळेजण बघत होते. आतापर्यंत सगळे एकमेकांमध्ये युद्ध करत होते, पण जसं हे युद्ध रंगात आलं तसं सगळ्यांनी ठरवलं आपण युद्धबंदी करूया, हेच खूप छान आहे, आपण हेच बघू. म्हणून बाकीचे सगळे योद्धे आपलं युद्ध सोडून याच दोघांचं युद्ध बघत होते. आणि त्यांनी बघितलं की अरे काहीतरी वेगळं घडलं. तो बाण आला जो अर्जुनाच्या कंठाचा वेध घेणार होता, तो बाण आल्याबरोबर काय माहीत काय घडलं, रथ खाली झाला आणि अर्जुनाचा मुकुट उडवून गेला. म्हणजे भगवान गोपाल कृष्णामुळे अर्जुन वाचला आणि तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांनी गजर केला, गोपाल कृष्ण भगवान की
जय.
तुम्हाला दुर्योधनाचंच राज्य पाहिजे वाटते. गोपाल कृष्ण भगवान की.
कृष्ण भगवान की जय.
असाच गजर त्यांनी केला. अहो, जे कौरवांच्या पक्षाचे होते ना त्यांनी पण जय म्हटलं. असे खूप जण असतात की की म्हटलं की जय, मग कशाची जय याचंही त्यांना काही घेणं देणं नसतं. मग त्यांनी बघितलं की भगवान गोपाल कृष्णामुळे अर्जुन वाचला, पण इकडे अर्जुन भगवान गोपाल कृष्णाला म्हणतोय की कृष्णा माझा मुकुट गेला. भगवंत म्हणाले अरे ज्याच्यावर मुकुट आहे तेच जायची वेळ आली होती, तुला माहीतच नाही काय घडलं. मुकुट गेला तर जाऊ दे, सर सलामत तो पगडी 50, टोप्या खूप मिळतील. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन योग्य डोक्यात योग्य टोपी कशी घालायची हे कारंजावाल्यांकडून शिक. भगवान गोपालकृष्ण म्हणाले तू वाचलास. आणि ही घटना घडल्यानंतर मग कर्णाला वाटलं की अरे हाय पण आपला डाव गेला. आणि मग भगवान गोपालकृष्णांनी त्या रथाला असा काही वेग दिला की आता हे युद्ध सगळं नीती सोडून चाललेलं आहे. आणि म्हणून भगवान गोपालकृष्णांनी आपल्या रथाला वेग दिला आणि त्याला इतकं उंच अशा ठिकाणी नेलं की जिथे 17 दिवसांचं युद्ध सुरू आहे आणि अशा ठिकाणी जिथे प्रेतांचा खच पडलेला आहे, कावळे गिधाडं अशासारखे पक्षी कर्कश आवाज करीत आहेत, तिथे प्रेतांचा खच पडलेला आहे, खूप घाणेरडा कुबट असा वास येतो आहे आणि पुरुषभर उंचीची रक्तमासांची दलदल तिथे निर्माण झालेली आहे. अशा ठिकाणी भगवान गोपालकृष्णांनी आपला रथ नेला आणि शल्यमामा पण त्याच्या पाठोपाठ गेले. पण अचानक कर्णाचा रथ अशा ठिकाणी गेला की तो त्या दलदलीमध्ये फसला. त्या दलदलीमध्ये रथ फसला आणि आता पुढे जाईच ना हो, रथ पुढे जातच नव्हता. आणि मग कर्ण त्याला म्हणाला मामा रथ पुढे घ्या. शल्य म्हणाला जाणार नाही, परिवहन महामंडळ जाणार नाही. म्हणे का नाही जाणार? म्हणे रथाचं चाक फसलं. म्हणे मग काढ. म्हणे दुरुस्ती विभाग आमच्याकडे नाही. आणि पुन्हा तेच वचन, मनास येईल तेव्हा जाईन. आता मी रथाचं चाक नाही काढत बसणार. त्यांनी लगाम सोडला, जय हिंद जय महाराष्ट्र, चाललो म्हणाला. म्हणजे परिवहन महामंडळामध्ये असे पण आहेत भगवान गोपालकृष्णासारखे चालक, चाणाक्ष, लक्षवेधी आणि कर्तव्यदक्ष बसले आहेत. आणि असेही पण आहेत की गाडी बंद पडली की रस्त्यात सोडून द्यायची, आता तुमचं तुम्ही पहा आम्ही चाललो.
तर शल्य मामा बाहेर निघाले आणि मग कर्णाला प्रश्न पडला की आता काय करायचं. मग कर्ण खाली उतरला आणि मग तो अर्जुनाला म्हणाला, रथचक्र उद्धरू दे श्रुती शास्त्रज्ञा महारथा कुलजा. अरे मला रथाचं चाक काढू दे. साधू नहाणी ती अरिला अधृतायुध व्यथा कुलजा. अरे तू साधू आहेस, तू योद्धा आहेस आणि अशा प्रकारे जो असहाय्य असतो त्याच्यावर साधू वार करत नाहीत. तू मला मारू शकणार नाहीस, म्हणून मला रथाचं चाक काढू दे आणि मग आपण युद्ध करूया. अर्जुन शांत बसला. कृष्णाने हे बघितलं आणि त्यात कर्ण त्याला म्हणाला की अरे ज्याच्या हाती शस्त्र नाही, ज्याच्या रथाचं चाक फसलाय, अशावर वार करणं हा कुठला धर्म? आणि त्यांनी धर्म म्हटल्याबरोबर भगवान गोपाल कृष्ण उठले, एका हातात लगाम, एका हातात चाबूक, आणि ते म्हणाले, ए कर्णा, कुठल्या धर्माची गोष्ट करतोयस तू? आणि ते अर्जुनाला म्हणाले की अरे तू काय ऐकून घेतोयस, आता याला धर्म सुचतोयस, आता धर्माच्या गोष्टी करतोयस तू? कितीतरी गोष्टी घडल्या आहेत की ज्यावेळेस तुला धर्म आठवला नाही. जेव्हा सभेसी नेली पांचाली, न मानिले मनी शर्म, तेव्हा गेला होता कुठे राधा सुता तुझा धर्म. अरे पांचालीला त्या अवस्थेत सभागृहात आणलं होतं, तू बघत होतास कर्णा, ती सगळ्यांकडे बघत होती, तसं तिने तुझ्याकडे बघितलं होतं, तेव्हा नाही आठवला तुला धर्म, आता तुला धर्म आठवतोय? तिने तुझ्याकडेही बघितलं होतं तेव्हा तिला तू त्या दुर्योधनाची उघडी मांडी दाखवली आणि तिला म्हणालास की पांचाली, हाच तुझ्यासमोर असलेला नरक आहे, तेव्हा नाही आठवला तुला धर्म, आता धर्माच्या गोष्टी करतोयस. अभिमन्यू बाळ बहुती वधिता, त्वा वारिले न ते कर्म, तेव्हा गेला होता कुठे राधा सुता तुझा धर्म. अरे माझ्या अर्जुनाचं 16 वर्षाचं पोर, त्याला इतक्या सगळ्यांनी मिळून मारलं, द्रोणाचार्य जेव्हा सेनापती होते ना, त्यावेळीची ही घटना. आणि या अभिमन्यूला मारताना ही सगळी कल्पना तुझी होती. त्याला जेव्हा चक्रव्यूहामध्ये घेरलं तेव्हा नाही आठवला तुला धर्म? तेव्हा नाही म्हटलंस तू द्रोणाचार्यांना, अरे 6 जण त्याच्या अंगावर गेले, तुम्ही 6 जणांनी मिळून त्याला मारलं, तेव्हा नाही म्हटलं तुम्ही द्रोणाचार्याला की अरे थांबा, तुम्ही गुरु जरी असले तरी ही कुठली युद्धनीती? तुम्ही शिकवलं युद्ध कसं करायचं आणि आज त्याला इतके 6-6 जण मिळून मारता, एकाला एकानी मारायचं, हीच युद्धनीती आहे की नाही? 6 जण मिळून त्याला मारताय. अभिमन्यूच्या छातीमध्ये गेलेले 6 बाण, एक बाण दुर्योधनाचा, एक बाण दुःशासनाचा, एक बाण शकुनी मामाचा, एक बाण द्रोणाचार्याचा, एक बाण अश्वत्थाम्याचा आणि 6वा बाण तुझा होता कर्णा. तेव्हा नाही म्हटलं तू की थांबा, हे धर्म नाही आहे. अभिमन्यू बाण बहुती वधिता त्वान वारिले ते कर्म. तेव्हा कुठे गेला होता तुझा धर्म? आता तू म्हणतोयस धर्म. कृष्ण म्हणे राधेया, कृष्ण म्हणे राधेया, भला बरा स्मरसी आज धर्माते, नीच व्यसनी बुडता निंदिती देवासना स्वकर्माते. अरे तुझ्यासारखे नीच जेव्हा संकटात सापडतात ना, तेव्हा आठवतो त्यांना धर्म, तेव्हा त्यांना आपले कर्म नाही आठवत. आणि मग अर्जुनाकडे बघून भगवान गोपालकृष्ण म्हणाले की अरे तू काय बघतोयस? तुला खूप आवडलं वाटते त्याचं प्रवचन धर्मावरचं, जास्तच आवडलं असेल तर त्याचा फोन नंबर घेऊन बोलो पुढच्या वर्षी गुरु मंदिरात प्रवचनाला. तू काय ऐकतोयस त्याच्या धर्मावरचं प्रवचन? अरे हे असे जे लोक असतात ना, जो चांगल्या अवस्थेत धर्माचं रक्षण करतो ना, धर्म त्याचंच रक्षण करत असतो. धर्म रक्षती रक्षितः. म्हणून आपण चांगले असताना जर चांगलं वागू तेव्हा धर्म आपल्याशी चांगला वागेल. आणि अर्जुना, अशासारखे जे लोक, अरे तुला जर असं वाटतं की ही चूक आहे की त्याच्या हाती शस्त्र नाही आहे म्हणून तू शांत बसलायस, त्याच्या रथाचं चाक फसलाय म्हणून तो विचार करतोयस. आणि खरंच भगवान गोपालकृष्ण जर नसते ना तर अर्जुनाने कर्णाला माफ केलं असतं. पण भगवान गोपालकृष्ण ते त्याला सांगतात की अरे वैयक्तिक आयुष्याचे नियम राष्ट्राला लावू नकोस.
तुझ्या वैयक्तिक आयुष्यात तुझा जर कोणी अपमान करत असेल, तुला जर कोणी मारत असेल, तर त्याला क्षमा करणं हा तुझा वैयक्तिक प्रश्न आहे. पण जेव्हा कोणी राष्ट्राचा अपमान करत असेल, जेव्हा कोणी न्यायाचा अपमान करत असेल, जेव्हा कोणी धर्माचा अपमान करत असेल, जेव्हा कोणी देवाचा अपमान करत असेल, त्याला नावं ठेवत असेल, तर अशा व्यक्तीला नष्ट करणे हाच राष्ट्रधर्म आहे. भारतीय ऋषींचं जे न्यायशास्त्र आहे ना, ते आपल्याला सांगतं की वैयक्तिक आयुष्यात जर आपल्याला कोणी छळलं, आपला कोणी अपमान केला, तर त्याला क्षमा करणे हे साधूपणाचं लक्षण आहे. पण जेव्हा कोणी राष्ट्राचा अपमान करत असेल तर त्याला नष्ट करणे हा राष्ट्रधर्म आहे. आणि कर्णा आणि अर्जुना, तू नवीन आदर्श निर्माण कर. कळू दे त्याला की आपण जर सज्जनांशी वाईट वागलो त्यांच्या पडत्या काळात, तर जेव्हा आपला पडता काळ येतो तेव्हा देवाचे भक्त आपल्याला ठोकल्याशिवाय राहत नाहीत. निश्चित आपल्यावरही तीच वेळ येत असते. हा नवीन आदर्श निर्माण कर. नुसती भरपूर पापं करायची आणि मग शेवटी म्हणायचं मला माफ कर, हा आदर्श निर्माण करू नकोस. पापाची शिक्षा मिळालीच पाहिजे. अरे विश्वासघाताचं प्रत्युत्तर हे विश्वासघातानेच दिलं पाहिजे. बघतोस काय, मार, सोड बाण तुझा. आणि अर्जुनाला पटलं, अर्जुन उठला. पार्थाने शिवदत्त बाण. पार्थाला भगवान शंकरांनी बाण दिला होता, पाशुपत नावाचं अस्त्र दिलं होतं. ते अस्त्र अर्जुनही घेतलं. पार्थाने शिवदत्त बाण करोनिया शिवस्मरण, लावलं डोक्याला. पार्थाने शिवदत्त बाण करोनिया शिवस्मरण, कर्णाचे कंठी लक्षोन अतिवेगे सोडिला. सोडला तो बाण. कर्णाच्याही लक्षात आलं की हे अस्त्र माझ्या गुरूंच्याही गुरुचं आहे. त्याच्या सन्मानासाठी तो खाली बसला आणि त्या बाणाने कर्णाच्या मस्तकाचा वेध घेतला. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या श्रोते हो. कर्णाचं मस्तक धडा वेगळं झालं. सगळे टाचा उंच करून बघतायत ते दृश्य.
दुर्योधनाने बघितलं, हो त्याचं तर सगळंच संपलं होतं. तो गडबडा लोळायला लागला. अर्जुनालाही वाटलं की आता युद्ध कोणाशी करू. भगवान गोपाल कृष्णालाही वाटलं की अरे, एक सज्जन माणूस, एक चांगला माणूस, केवळ वाईट संगतीमुळे त्याचा काय परिणाम झाला, तो पण नष्ट झाला. शल्य मामा पण बाजूला उभे होते, त्यांना पण तो रिकामा रथ बघून वाईट वाटलं, त्यांचंही मन भरून आलं. आणि अशा वेळी दुर्योधन गुडघ्यांवर बसलेला, तेव्हा तिथे उपस्थित असलेले सज्जन ज्येष्ठ लोक दुर्योधनाजवळ गेले, त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याला म्हणाले की अरे, तुझ्याजवळ तुझंही एवढं मोठं सैन्य होतं, तुझ्याजवळ भगवान गोपालकृष्णाचंही सैन्य होतं, तुझ्याजवळ संपत्ती होती, तुझ्याजवळ राज्य होतं, तुझ्याजवळ सत्ता होती, पण त्या पांडवांजवळ भगवान गोपालकृष्ण होता, म्हणून त्यांचा विजय आहे. भगवान गोपालकृष्णांना पांडवांमधून जर मायनस केलं, काढलं तर काय उरतं हो. आणि म्हणून भगवान गोपालकृष्ण हे पांडवांकडे होते. ते म्हणाले की देव हा सगळीकडे आहे, भगवंत सगळीकडे आहे, पण त्यांना जर विचारलं ना की तुझा पोस्टल ॲड्रेस काय आहे भगवंता, तू राहतोस कुठे, तर त्याचं उत्तर आमच्या ज्ञानोबा माऊलींनी दिलं आहे. ते म्हणतात की मी माझ्या मनाचं सांगत नाही आहे. ज्ञानदेव म्हणे व्यासांची ये खुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभर, देवाची ये द्वारी उभा क्षणभर, तेणे मुक्तीचारी साधिले, तेणे मुक्तीचारी साधिले, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, उभा क्षणभरी, उभा क्षणभर, क्षणभरी. सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. ज्या प्रकारे भगवान गोपाल कृष्ण त्या पांडवांसोबत राहिले, याचं कारण म्हणजे त्यांनी साधना केली, त्यांनी सत्याची साथ दिली. असेच भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आपल्या सगळ्यांसोबत राहावे म्हणून आपणही आपलं नित्यकर्म करावं, सत्यासोबत राहावं आणि असं जर आपण केलं तर आपणही म्हणू शकू की देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. अशी प्रेरणा भगवान आपल्या सर्वांना देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपण सगळे मिळून हे कीर्तन त्यांना समर्पित करूया. संस्थांचे आभार. जय.